सुरगाणा तालुक्यातील बाऱ्हे अंबोडे परिसरातील आंबुपाडा, बेडसे, ठाणगाव, गुरुटेंभी, झगडपाडा, खोकरविहीर, कोडीपाडा, हस्ते, जाहुले या गावांना दुपारी तीन ते सव्वा तीन वाजेच्या सुमारास जोरदार चक्रीवादळासह अवकाळी पावसाने एक ते दीड तास हजेरी लावल्याने काही घरांचे अतोनात नुकसान झाले असून आंबा फळबागाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. झगडपाडा येथील रहिवाशी चिंतामण त्र्यंबक घांगळे यांच्या घरावरील पत्रे उडविले असून सर्व पत्र्यांचे नुकसान झाले आहे. गावातील काहींच्या घरावरील कौलांचे नुकसान झाले आहे. तर वांगणपाडा येथील योगेश महाले यांच्या घरावरील कौले व पत्रे पडून लहान बालकांना मोठ्या प्रमाणात इजा झाली आहे. तसेच घरातील संसार उपयोगी वस्तूंचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तुळशीराम जाधव, युवराज घांगळे, हिरामण महाले यांच्या घराचे नुकसान झाले. तर झगडपाडा येथील शेतकरी प्रकाश घांगळे, देवराम राऊत, जयराम घांगळे, हिरामण महाले, कोडीपाडा येथील शेतकरी कांतीलाल गावित, राकेश मौळे, विठ्ठल गावित, वसंत गवळी, हिरामण गावित, पांडुरंग गावित, जाणू चौधरी, हंसराज महाले, जनार्दन गावित, चंद्रकांत गावित, तर आंबुपाडा येथील यशवंत वाघमारे, जगदीश दत्तू वाघमारे, सीताबाई हाडळ, आंबू डगळे यांचे आंबा फळबागेचे नुकसान झाले आहे. तर येथील पुंजा मिरगे, सुकर वारडे यांच्या घराचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या परिसरातील इतर शेतकऱ्यांचे आंबा फळबागेचे नुकसान झाले आहे. उलगुलान टुडे न्यूज साठी रतन चौधरी, सुरगाणा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.